तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो कसे आहात? तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत या अकरा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप सुरू, या तारखेला होणार जमा. तर मित्रांनो, तुम्ही हे आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर मी टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे पो पोहोचतील मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करूनच जा मित्रांनो. तर मित्रांनो, चला बघूया. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी पीक विमा ही स्वा स्वागतार्ह बातमी आहे. सोयाबीन, कापूस, तूर आदी पिकांचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात खात्यावर लवकरच पीक विम्याची रक्कम जमा करण्यात येणार आहे. अनेक भागातील शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेत खालील जिल्ह्यांचा समावेश आहे मित्रांनो: सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी खालील अटी पूर्ण केलेल्या पाहिजे. अवकाळी पावसाने पिकांचे नुकसान होऊ शकते. नुकसान झालेल्या बहात्तर तासांच्या आत तक्रारी करणे आवश्यक आहे. ई पीक तपासले पाहिजे. पेरणीनंतर पीक विमा काढावा. पीक विम्याची रक्कम पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या नुकसानाची भरपाई कर मिळण्यास मदत होणार. वरील क्षेत्रावर इतर भागातील शेतकऱ्यांनी आनंदाची बातमी आहे. या या जिल्ह्यांमध्ये जालना, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भं नागपूर, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या यांचा समावेश आहे. या भागातील शेतकऱ्यांना पीक विमा योजनेचा लाभ लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. या कार हा कार्यक्रम शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा आहे, कारण नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून संरक्षण प्रदान करते. आर्थिक नुकसान भरून काढण्यास मदत होते. शेतकऱ्यांना पुढील हंगामासाठी आर्थिक मदत मिळते. त्यामुळे शेती व्यवसायातील जोखीम किम कमी होण्यास मदत होते. डिजिटल मीडियाचा वापर. कार्यक्रमात डिजिटल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. इलेक्ट्रॉनिक पीक तपासणी, इलेक ऑनलाईन तक्रार नोंदणी इत्यादी सुविधांमुळे ऑन शेतकरी शेतकऱ्यांना सुलभ आणि जलद सेवा मिळू शकतात. यामुळे कार्यक्रमाची अंमलबजावणी अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम आहे. सरकारी प्रयत्न. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या हिताला प्राधान्य देत पीक विमा कार्यक्रम पूर्णपणे अर्थसहाय्यित आहेत. याशिवाय कार्यक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी विभा विविध विभागांमध्ये समन्वय सुरू आहे. शेतकऱ्यांना नोटीस. पीक विम्या पि पिकाच्या नुकसानीचा तक्रार तात्काळ अहवाल घ्या. ई पीकवर एक नजर टाका.
पीक विम्याची अर्ज करताना कृपया सर्व माहिती अचूक भरा. सरकारी अधिकाऱ्यांच्या संपर्कात राहा. तुमच्या बँक खात्याची माहिती अद्ययावत ठेवा. पीक विमा हे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे संरक्षण आहे. ही योजना अवेळी पाऊस आणि दुष्काळ यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणारे नुकसान भरून काढण्यास मदत करते. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना अधिक आत्मविश्वासाने शेती करता येईल, याची त्यांनी आर्थिक स्थिती सुधारण्यात मदत होईल. तर मित्रांनो, तुम्ही समजून घेतलंच असेल मित्रांनो. तर तुम्ही मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आलात असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा मित्रांनो, आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रां मित्रांना पाठवून द्या मित्रांनो, कारण जेणेकरून त्यांना पण फायदा होऊन जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.